मराठा आरक्षणाबरोबरच धनगर समाजानं सुद्धा उद्या रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला. या संदर्भातली पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊया या पत्रकार परिषदेत.
परंतु आता हे हे आंदोलन जे आहे ते अतिशय तीव्र असेल, अतिशय उग्र आंदोलन असेल आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जी काय कायदा आणि सुव्यवस्थेची जी काय परिस्थिती होईल त्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती या सरकारवरती असेल. गेल्या तेरा ऑगस्टला या सरकारतर्फे एक निवेदन कोर्टात दाखल करण्यात आलं. त्या निवेदनामध्ये हायकोर्टमध्ये दाखल करण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की धनगर समाजाला एसटीचं आरक्षण आम्हाला देता येत नाही. म्हणजे आता काय शिल्लक राहिले असं मला कळत नाही. आता सरकारकडे काय शिल्लकच राहिले का? त्यांनी कोर्टात दाखल केलंय तेरा ऑगस्टला की आम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देऊ शकत नाही. आणि आता असं आहे की हे आरक्षण देण्याला कायदेशीर अडचणी काय आहेत? मराठा समाजाचं स्थगिती आहे, तो याचा अहवाल द्यायला पाहिजे, मग ते पार्लमेंटमध्ये जायला पाहिजे, ही कसलीही प्रक्रियेची काही आवश्यकता नाही. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देण्यासाठी कुठल्याही कोर्टाची स्थगिती आज तागायत नाही. त्यामुळे या सरकारला हे एसटीचं आरक्षण देण्यासाठी कुठलीही कायद्याची अडचण नाही. धनगड आणि धनगर हे एकच असलेल्याचे असंख्य पुरावे जे आहेत ते यापूर्वी प्रत्येक सगळ्या समाज बांधवांनी ज्याने ज्याने शक्य असेल सगळ्या आम्ही विधानसभेत दिलेले आहेत, आजी आप्पांनी विधान परिषद दिलेले आहेत, वडकुजेंनी विधान परिषद दिलेले आहेत.